एक पस्तीस वर्षाची स्त्री विद्या, छान जुळे झाले, एक मुलगा आणि मुलगी. विद्या अतिशय हसरी आणि खूप गोड मुलगी आणि तशीच तिची मुलं पण. परंतु विद्याला उशिरा मुलं बाळं झाले, त्यामुळे अर्थात तिच्या मनात थोडी शंका कुशंका होतीच. त्यातला जो तिचा मुलगा बे बेबी होता तो नववा दहावा महिन्याचाच असताना रांगायला आणि अकरावा महिन्याचा असताना धरून धरून चालायला लागला. परंतु मुलगी तर काही चालेना आणि तिला ह्या चिंतेने अतिशय जास्त चिंताग्रस्त करून टाकलं. अशा वेळेस ती माझ्याकडे औषधांसाठी आली. एकदा लहान मुलांच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला लावला, तेव्हा तिने सांगितलं की लहान मुलांच्या डॉक्टरांनी सांगितलं की दोन्ही बाळ अगदी नॉर्मल आहे, परंतु एक बाळ चालतं आहे आणि दुसरं बाळ अजून चालत नाहीये. ह्या चिंतेने ती खूप जास्त चिंतित तर असायचीच, पण दुसऱ्या बाळाने चालावं म्हणून ती त्या बाळाला खूप साऱ्या वेगवेगळ्या थेरपीज पण करत होती, परंतु त्यामुळे बाळ अजून चिडचिडं झालं. जेव्हा विद्याला ही गोष्ट समजून सांगितली की कोणत्या वयात बाळ कशा प्रकारे एक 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 टप्पा पार करतं आणि दुसरी गोष्ट दीड वर्षापर्यंत देखील मुलं चालायला लागू शकतात, तिथे तिची चिंता खूप कमी झाली आणि ह्या गोष्टीला आज तीन वर्ष होऊन गेलेले आहे. दोन्ही मुलं खूप छानरित्या चालतात. बऱ्याचदा तुलना केल्यामुळे किंवा आपल्या आजूबाजूच्या मुलांचं बघू बघितल्यामुळे किंवा आपल्या मनातच खूप साऱ्या शंका किंवा भीती असल्यामुळे देखील आपण खूप सारं प्रेशर स्वतःवर तर घेतोच आणि घरातलं वातावरण, मुलांवर देखील तो तणाव देतो. त्यामुळेच आजचा व्हिडिओ यासाठी आहे की जन्माला आलेल्या बाळापासून साधारण कधीपर्यंत बाळ धावायला लागतं, चालायला लागतं आणि याच्यातल्या नॉर्मल स्टेजेस कुठल्या, कुठल्या वयानुसार नॉर्मल आहे आणि कुठल्या वयामध्ये बाळाला कोणत्या कोणत्या अडचणी होतात आणि डॉक्टरांकडे कधी जायचं, यामध्ये आयुर्वेदाचा काय रोल आहे, ऑपरेशन करणं कधी आवश्यक आहे, हे सगळं विस्ताराने सांगणार आहे. नमस्कार, मी वैद्य मेघा अत्रे. जेव्हा बाळ पहिल्या महिन्याचा असं आडवं हातावर धरलं तर ते मान वगैरे धरत नाही. जेव्हा तिसऱ्या महिन्याचं बाळ होतं तेव्हा ते साधारण मान धरायला लागतं. जेव्हा बाळ पाचव्या महिन्याचं होतं तेव्हा ते पोटावर लोळायला बघतं आणि पालथं पडायचा प्रयत्न करत असतं. सहाव्या महिन्याचं जे बाळ असतं ते हळूहळू पालथं पडायला शिकतं आणि अशा वेळेस ट्रायपॉड पोझिशनमध्ये म्हणजे दोन्ही पाय आणि हात वापरून ते चित्रात दाखवल्याप्रमाणे बसायचा प्रयत्न करतं. आता बाळाचे हळूहळू हात पाय मजबूत व्हायला लागलेले असतात, पण अजून पण ते अगदी लहान छोटंसं गोंडस लेकरू असतं, त्याची तेवढी वाढ झालेली नसते. जेव्हा बाळ आठवा महिन्याचं पर्यंत पोचतं ते कोणाच्या मदतीशिवाय बसायला शिकतं.
त्यानंतर नवव्या महिन्याचं जे बाळ असतं ना, तर साधारण नवव्या ते बाराव्या महिन्यापर्यंत धरून धरून बसणे, धरून धरून चालायचा प्रयत्न करणे असे त्यांच्या बाललीला सुरू होतात. अशा वेळेस ना बाळांकडे जास्त लक्ष द्यायचं असतं. अशा वेळेस आपण त्यांना म्हणतो त्यांना पाय फुटतात. घरभर ते वेगळ्या वेगळ्या वस्तू, वेगळ्या वेगळ्या गोष्टींना आकर्षित होता आणि स्वतःचं शरीर जसं जमेल तसं ज्या मदतीने शक्य होईल त्या मदतीने ते धरून चालायचा प्रयत्न करतात. अशा वेळेस बऱ्याचदा पांगुळगाडा वगैरे वापरला जातो, ज्या क ज्याला बेबी वॉकर म्हणतात, ज्याच्या मदतीने बाळं चालायला लागतील. आता बघा, चालणं ही नैसर्गिक नॉर्मल प्रोसेस आहे, परंतु जर समजा बेळी बेबी वॉकरमध्ये जर सेफ्टी नसेल तर मुलांना पडणं आणि दुखापत होण्याची जास्त शक्यता असते. म्हणून त्याच्या मुलांना बेबी वॉकरमध्ये बसून आपण दुसऱ्या कामाला लागणं हा अतिशय धोक्याचं असू शकतं. बाळांच्या सोबत राहणं आवश्यक असतं. आता जेव्हा बाळाचा पहिला वाढदिवस असतो तेव्हा ते त्यांचे पहिले पहिले पावलं टाकायला लागतात. अशा वेळेस आपण बाळांचा हात धरून धरून चालला तर ते चालायला पण शिकत असतात. साधारण दीड वर्षाचं बाळ थोडं थोडं एकटंच चालायला लागतं आणि छानपैकी नंतर ते कुणाच्याही साह्याशिवाय चालायला शिकतं. साधारण पावणे दोन वर्षाचं बाळ थोडं थोडं धावायला लागतं. दोन वर्षापर्यंत त्यांना छान धावता येतं. एकेका पायरीवर एक एक पाऊल ठेवून ते जिना पण चढायला शिकतात. दोन वर्षाचं बाळ कुणाच्याही मदतीशिवाय छान जिना चढतात आणि उतरतात. तीन वर्षाचं जेव्हा बाळ होतं तेव्हा ते हळूहळू तीन चाकी सायकल चालवायला शिकतं आणि जिन्यावर एका वेळी एक पाऊल आणि दुसऱ्या पायरीवर दुसरं पाऊल ठेवण्याचा प्रयत्न करतं. चार वर्षापर्यंत त्यांना पुढे जाणं, उलटं मागे फिरणं, छानपैकी धावणं, जिना चढणं, उतरणं, उड्या मारणं असं अगदी व्यवस्थित जमायला लागतं. समजा जन्माला आलेल्या बाळापासून तर चार वर्षापर्यंतचे हे झाले त्यांचे चालण्याचे माइलस्टोन म्हणजे वाढीचे टप्पे. याच्यामध्ये एक दोन महिने पुढे मागे होऊ शकतात. हे साधारण ॲव्हरेज टप्पे असतात. खूप लवकर होणं, खूप उशिरा होणं असं जर वाटलं तर अर्थात तुम्ही डॉक्टरांना दाखवलंच पाहिजे. परंतु हे तुमच्या वातावरणामध्ये बाळाला काय काय वातावरण मिळतं, बाळाला सोबती कशा आहेत, त्याच्याशी जवळ खेळायला कोणी आहे का, याशिवाय बाळाचा आहार कसा आणि आपलं जेनेटिक म्हणजे अनुवंशिकता ह्या छोट्या छोट्या मुद्द्यांवर पण अवलंबून असतं. आता कसं असतं की एक वर्षापर्यंत बाळ आहे ना दोन गोष्टी शिकत असतं. एक म्हणजे स्ट्रॉंगनेस म्हणजे त्याचे हाडं भरून येत असतात आणि दुसरं म्हणजे बॅलन्स, त्याच्या सगळं शरीराची वाढ होत असते, त्याच्यासाठी नवीन नवीन जग असतं, ते बॅलन्स करायला, समतोल साधायला शिकत असतं. अशा वेळेस धरपडणं, थोडंसं वेडं वाकडं चालणं हे अगदी नॉर्मल आहे. बऱ्याचदा मुलं अगदी वेगवेगळ्या प्रकारे चालतात आणि आयांना खूप काळजी वाटते की माझ्या मैत्रिणीचं बाळ तर असं चालतं, शेजारची मुलगी तर अशी चालते, माझं बाळ का असं चालतं? तर कसं असतं, आईच्या पोटामध्ये बाळ हे अगदी मुडपलेल्या स्थितीमध्ये असतं. तुम्ही चित्रात बघू शकता, ते अशा स्थितीत असतं. अगदी एक दोन महिन्याचं बाळ असंच झोपत असतं.
त्यामुळे जेव्हा त्यांचे हळूहळू हाडं बनत असतात, पक्के होत असतात, तेव्हा ते त्यांना नॉर्मल चालायला म्हणजे मोठ्या माणसांसारखं सरळ व्यवस्थित चालायला तीन ते चार, काही मुलांमध्ये पाच ते सहा वर्ष लागू शकतात. आता याच्यामध्ये ॲबनॉर्मॅलिटी काय काय ते सांगते. इनटोईंग म्हणजे आतल्या बाजूला पाय पायाचे जे खालचे पावलं असतात ते वळलेले असणं, आणि आउटटोईंग म्हणजे बाहेरच्या बाजूला पावलं वळलेले असणं. आणि बऱ्याचदा पालक बाळांना घेऊन लहान मुलांच्या डॉक्टरकडे किंवा आयुर्वेदिक उपचारांसाठी येतात, म्हणतात बघा याचे पावलं वाकडे पडताय, याचे पावलं सरळ पडत नाहीये. परंतु ही सेल्फ लिमिटिंग कंडिशन असते आणि ती चार ते आठ वर्षांपर्यंत अगदी त्याची त्याची व्यवस्थित होऊन जाते. तसंच आहे bowleg, गुडघे बाहेरील बाजूला वळलेले असतात, म्हणजे दोन गुडघ्यांमध्ये खूप जास्त अंतर असतं. आणि तसंच असतं knock knee, म्हणजे गुडघे एकमेकांजवळ असतात आणि इतके जास्त असतात की ते चालताना घासले जातात. ही कंडिशनसुद्धा बऱ्याचदा नॉर्मल असते आणि सात ते आठ वर्षांपर्यंत ही कंडिशन देखील बरी होऊन जाते. तरी देखील काळजी वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही बाळांच्या डॉक्टरांना किंवा बाळांच्या फिजिओथेरपिस्टकडनं सोप्या सोप्या एक्सरसाइज शिकून घेऊन बाळांना दिवसाला पाच ते सात वेळा त्या एक्सरसाइज घेऊन ट्रेनिंग देता येतं, परंतु त्याच्यामध्ये चिंता करण्याचं कारण बिलकुल नसतं. आता याच्यामध्ये महत्त्वाचे घटक काय आहे की ज्यामुळे बाळं पटपट शिकत नाही. एक म्हणजे बाळाची आईच्या पोटात वाढ कशी होते. आई सर्व गुण संपन्न सकस आहार जर खात असेल, चिंता करत नसेल किंवा दुर्दैवाने आईला जर एखाद्या मोठ्या आजाराला बळी पडावं लागलं तर त्याचा बाळावर परिणाम होतो. दुसरं, बाळ जन्माला आल्यानंतर आई किती आनंदी आहे, ती कसा आहार घेते किंवा तिला काही व्याधी तर होत नाही, यावर देखील बाळाचं पोषण अवलंबून असतं. तिसरं म्हणजे बाळाला व्हिटॅमिन डी किंवा कॅल्शियमची कमतरता जर होत असेल तरी देखील त्यांची हाडं मजबूत होत नाही. त्यांना खूप जास्त प्रमाणात खाल्लं जातं, त्यामुळे बाळ गुबगुबीत होण्याच्या आय-, नादामध्ये ओव्हरवेट होतात. ओव्हरवेट बाळांचं देखील पाऊल व्यवस्थितरित्या धरले जात नाही. यासोबत कसं असतं की बाळं आपल्याला जे दिसतात ना वेगळ्या विचित्ररित्या चालताना, ते त्यांच्या दृष्टीने अगदी नॉर्मल असतं. एकाच आईचे दोन बाळं, एकाच घरातले दुस वेगवेगळे बाळं हे चालताना त्यांच्या माइलस्टोनमध्ये वेगळे असू शकतात आणि हे अगदी नैसर्गिक नॉर्मल आहे. बरं, यामध्ये आयुर्वेद आता काय काय करू शकतो? तर पहिली गोष्ट असं आहे की प्रेग्नन्सी राहण्यापासून तर डिलिव्हरी झाल्यानंतर आणि बाळाच्या अगदी चार पाच वर्षाच्या होईपर्यंतच्या वेगळ्या वेगळ्या टप्प्यांवर आयुर्वेदात आहाराचे नियम सांगितलेले आहे. ते तुम्ही जवळच्या वैद्यांकडनं जाऊन समजून घेतले तर तुमच्या प्रकृतीनुसार तुम्ही ज्या ठिकाणी राहतात किंवा ज्या स्त्रिया वर्किंग आहे त्यानुसार सोपे सोपे आपण टिप्स आहारातले वापरून आहार जर छान ठेवला तर मुलांचं पोषण चांगलं घडतं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, बाळांना अभ्यंग झाला पाहिजे. काहीच नाही तर अगदी बेसिक तीळ तेलाने. आणि जे बाळा ज्यांची वाढ चांगली नसेल किंवा थोडी कमजोरी असेल, जे वेळेआधी जन्माला आलेले असेल अशांना महानारायण तेल, बला अश्वगंधादी तेल, धान्वंतरम तेल असं वैद्याकडनं बाळाचीही प्रकृती जाणून जर घेतले तर त्या मुलांना खूप पटापट वजन व्यवस्थित होण्यासाठी आणि चालायला खूप छान फरक पडतो. हे अगदी नित्याचं बघण्यातलं उदाहरण आहे, हा खात्रीशीर उपाय आहे. याशिवाय एक्सरसाइज, बऱ्याचदा आपण आपल्या मनाला वाटेल ती एक्सरसाइज बाळांना नाही केली पाहिजे. बाळांची एक्सरसाइज त्याच्या बाळांच्या डॉक्टरांकडनं किंवा फिजिओथेरपिस्टकडनं समजून एक्सरसाइज करायला हवी. याशिवाय बाळाला सतत झोळीत पण नाही ठेवलं पाहिजे, त्यांना जमिनीवर छान रांगू द्यायला पाहिजे, आहार छान ठेवला पाहिजे, उन्हात पण फिरवलं पाहिजे. आणि तरी देखील बाळाचं आपल्याला व्यवस्थित वजन हाडांमध्ये भरणं वाटत नसेल तर ज्येष्ठमध, पुनर्नवा, अश्वगंधा यासारख्या वनस्पती बाळगुटीमध्ये हुशारीने वैद्याकडनं विचारून वापरून जर घेतल्या तर ती बाळगुटीही लागू होते आणि बाळ सहसा आजारी पडत नाही. बरं, आता ह्या सगळे उपाय तुम्ही केले तरी देखील तुम्हाला असं वाटतं की नाही माझं बाळ काय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा गुडघ्यावर गुडघे टेकून चालत आहे किंवा त्यांचे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पायाच्या जे पुढचे बोटं असतात ज्याला टोज म्हणतात त्याच्यावर चालत आहे असं जर वाटत आहे किंवा बाळांना उठताना बसताना ते रडत आहे, सारखे सारखेच पडत आहे, तर अशा वेळेस मात्र तुम्ही डॉक्टरांकडे जायला पाहिजे, डॉक्टरांनी सांगितलेल्या तपासण्या करून बघायला पाहिजे. जितक्या लवकर जर दुर्दैवाने आजार असेल त्याचं जर जितक्या लवकर निदान होईल तितकं बाळाचं सुदैव चांगलं, म्हणजे त्याच्यावर उपचार चांगले करता येतात, त्याच्यावर थेरपीज करता येतात आणि आपण बाळांच्या बाबत जागरूकतेने निर्णय घेऊ शकतो. तर हा असा व्हिडिओ होता ज्याच्याबद्दल तुम्हाला सांगण्यात आलं की बाळाचे माइलस्टोन कसे आहे, त्यांना काय काय उपाय करायचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर आणि तरच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.